नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज गारळे गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिवस एखादा एक बैल मैदान पार पडते आणि आपण सकाळी पाहिलंच की विठ्ठल नाना या या मैदानात आपला सा घरचा सगळा साज घेऊन दाखल झाले होते. त्यानंतर आपण पाहिलं की विठ्ठल नानांचा नागे आपल्याला गट क्रमांक एक एकवीसमध्ये पळताना पाहायला मिळाला आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला. त्यानंतर मित्रांनो, सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि त्या चिठ्ठ्यानुसार नाग्या आपल्याला सेमी क्रमांक चार, तास क्रमांक सहावरती पळताना पाहायला मिळाला. तर मित्रांनो, नाग्या नक्की सेमी पास झाला का, फायनलसाठी पात्र झाला का, याचा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, नाग्या अं, तास क्रमांक सहावरती म्हणजेच म्हणजेच गाडी पब्लिकने लागली होती आणि गाडी पब्लिकने लागली होती, त्यामुळे गाडी चांगली लागून सुद्धा गाडी चांगली पळत होती. पण मित्रांनो, गाडी पब्लिकला लागल्यामुळे अं, तोंडावरती थोडासा स्पीड कमी झाला आणि त्यामुळेच नागेची आज अं, या मैदानामध्ये हार झाली. मित्रांनो मित्रांनो असून या नाग्या तरीसुद्धा चांगला पळाला. नागेची गाडी पब्लिकने होती, त्यामुळेच नागेची हार झाली या झाली मित्रांनो. तरीसुद्धा नाग्याला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नागेची आज गाडी कशी पळाली? त्याचबरोबर एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.